नमस्कार मित्रांनो, कृषीमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आपण उभे आहोत आर व्ही एस एम बारा दहा या सोयाबीन प्लॉटमध्ये. तर आज आपण या सोयाबीनवर तिसरी फवारणी जी आहे ही घेत आहोत. तर तिसऱ्या फवारणीमध्ये आपण काय काय वापरत आहोत? तर तिसऱ्या फवारणीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशक, जे की आपण सिजेंटा कंपनीचे अमिस्टर टॉप हे बुरशीनाशक त्या ठिकाणी घेत आहोत. तर अमिस्टर टॉपचा वापर आपण साधारण वीस लिटरसाठी वीस एम एल या पद्धतीने घेत आहोत. अमिस्टर टॉप साधारण तुम्हाला पंधरा ते वीस दिवस रिझल्ट देणारा बुरशीनाशक आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या पिकावर जे येणारे टिक्का रोग म्हणतो, जे की तुम्हाला दिसत असेल या पद्धतीचा जो रोग असतो, जे टिक्का रोग येतो, हे पानावर आणि शेंगेवर दोन्ही याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये शेवटच्या अवस्थेमध्ये येत असतो. त्याच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगले बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. सोबत कीटकनाशकामध्ये आपण घेत आहोत ॲम्प्लिगो. साधारण आपण वीस लिटरसाठी दहा एम एलचा वापर ॲम्प्लिगो ॲम्प्लिगोचा करत आहोत. शेवटच्या अवस्थेमध्ये पाने खाणारी आळी, त्याचबरोबर शेंगा पोखरणारी आळी आणि त्याचबरोबर पांढरी माशी याच्या नियंत्रणासाठी ॲम्प्लिगोचा वापर आपण साधारण वीस एम एल वीस लिटरला दहा एम एलचा वापर त्या ठिकाणी आपण करत आहोत. सोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेंगा भरण्यासाठी शेंगा भरण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे पोटॅशची गरज असते. तर त्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे न्यू पोटॅश, ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिक पोटॅश आहे वीस टक्के आणि एक टक्का सल्फर आहे. साधारण एकरी डोस जे आहे साधारण अठ्ठेचाळीस ग्राम त्याचा डोस असतो. आणि या ही जी न्यू पोटॅश घेण्याचं स्टेज म्हणजे पिकाची जी अवस्था आहे ती म्हणजे या पद्धतीच्या पिकाला शेंगा लागल्या पाहिजे. बघू शकता शेंगाच्या अवस्थेमध्ये तुम्हाला न्यू पोटॅशचा वापर करायचा आहे. तर ही व्हेरायटी आहे आर व्ही एस एम बारा दहा, साधारण नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये येणारी व्हेरायटी आहे. न्यू पोटॅशचा वापर करायचा असेल तर साधारण तुम्हाला मध अर्ली व्हेरायटी असेल साधारण नव्वद पंच्याण्णव दिवसामध्ये येणारी असेल व्हेरायटी तर तुम्हाला साधारण पंचावन्न ते साठ दिवसाच्या दरम्यानमध्ये न्यू पोटॅशचा वापर करावा लागेल. जर तुमच्या केडीएचच्या व्हेरायटी असेल तर साधारण तुम्ही साठ ते पासष्ट दिवसाच्या दरम्यानमध्ये न्यू पोटॅशचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने आपण आज तिसरी फवारणी जी आहे ही घेत आहोत. दुसऱ्या फवारणीमध्ये आपण प्रॅक्झर आणि बॅराझाईडचा वापर केलेला आहे. दुसऱ्या फवारणीचा आपला व्हिडिओ आलेला नाही, परंतु आपण कम्युनिटी कम्युनिटी बॉक्समध्ये कोणता फवारा घेत आहोत हे आपण टाकले होते. दुसरा फवाराचा व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे आपण मागील दहा पंधरा दिवस जे आहे हे हॉस्पिटलमध्ये होतो, त्या त्याच्यामुळे आपण तिसऱ्या व्हिडिओ दुसऱ्या फवारणीचा व्हिडिओ जे आहे हे आपण टाकू शकलो नाही. परंतु आता आपले कंटिन्यू व्हिडिओ हे येत आहेत आणि तिसरा फवारासुद्धा आपला या ठिकाणी चालू आहे. तर पिकाची क्वालिटी वगैरे बघू शकता, जबरदस्त सध्याला याच्यामध्ये बिलकुल कोणता अळीचा वगैरे अटॅक नाही. जे आपण अळीचा अटॅक होता ते आपण बॅराझाईटने कंट्रोल केलेलं आहे आणि आता हे ॲम्प्लिगो हे शंभर टक्के आपल्याला त्या ठिकाणी नियंत्रण देणार आहे. तर क्वालिटी बघू शकता आणि पिकाची सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळोखी बघू शकता. जबरदस्त काळोखी आहे पिकामध्ये, चमकदार प्लॉट आहे आणि शेंगासुद्धा जबरदस्त लागलेली आहे त्याला. शेंगा सध्याला शेंगा संपूर्ण पकडलेले नाही, काही वाद्या आहेत, काही छोटीशी एखादी एखादी फुलं आहेत. आणि ही आपण लावलेलं आहे चार सॉरी साडेचार फुटाच्या बेडवर तीन लाईनचा प्रयोग आहे. दोन रोपातील अंतर ठेवलेलं आहे सात इंच आणि एका ठिकाणी दाणे टाकलेले आहे आपण तीन. एकरी बियाणे वापरलेले आहे वीस किलो. आणि सर्वात जास्त शेंगा जे आपला अनुभव आहे ते म्हणजे दोन रोपातील अंतर जे आहे हे आपल्याला सात इंच पाहिजे, म्हणजे सर्वात जास्त शेंगा त्या ठिकाणी लागतील. कारण की आपण बरेच प्रयोग जे आहे हे आपण शेतामध्ये केलेले आहेत अंतरामध्ये, त्याच्यामध्ये आपलं दीड फूट, दोन फूट, पावणे दोन फूट, दोन फूट सर्वच अंतरामध्ये आपण प्रयोग जे आहे हे केलेले आहेत. त्याच्यामुळे दोन रोपातील अंतर सर्वात महत्त्वाचं आहे. जे शेतकरी सर्वरंबा पद्धतीने शेती करतात त्यांनी सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात घेतलं पाहिजे की दोन रोपातील अंतर किती असायला पाहिजे. तर किम्या, संगम, ध्रुवा ही जे व्हरायटी असतील तर दोन रोपातील अंतर आठ इंच असायला पाहिजे. बाकीचे जे व्हरायटी आहेत जसे की तुम्ही कोणतीहीसुद्धा घेऊ शकता, आर व्ही एस एम अकरा पस्तीस घेऊ शकता किंवा मालविका, उन्नती जी आहेत याला साधारण दोन रोपातील अंतर तुम्हाला सात इंच ठेवून सर्वात जास्त शेंगा जे आहे हे त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता. तर आपले जे प्रयोग असतात दरवर्षीचे अनुभवातून असतात, त्याच्यामुळे यावर्षीसुद्धा शेंगा मोजता येणार नाही तेवढ्या शेंगा आपण याला लावणार आहोत. सध्याची अवस्था म्हणजे बारीक शेंग अवस्था आहे आणि शेंगसुद्धा एवढी भरणार आहे आपली का बस शेंगा फुटून बाहेर आली पाहिजे दाना, एवढी शेंग भरणार आहे. कारण की त्या ठिकाणी आपण जो वापर करतो पोटॅशचा तो खूप जबरदस्त रिझल्ट देणार आहे. फुटवा शेंगा भरपूर लागणार आहेत आपल्या प्लॉटला. एवढ्या खराब वातावरणामध्ये सुद्धा यावर्षी जो खंड होता पावसाचा त्याच्यामध्ये सुद्धा आपलं पीक एकदम तग धरून राहिलेलं आहे आणि त्यातल्या त्यात त्याला आपण पाणी लावलं नव्हतं, उशिरा पाणी लावलं तरीसुद्धा पिकाची क्वालिटी वगैरे आपण चांगली मेंटेन करू शकलो. तर बघू शकता हा आपण लावलेला आहे यावर्षी साधारण अडीच एकरमध्ये तो भाग आहे, तो भाग शेवटला साधारण अर्धा एकरमध्ये आपलं बियाणं कमी पडलं होतं आणि त्या ठिकाणी आपण सातशे पंचवीस व्हेरायटी लावली होती, परंतु पाण्यामुळे थोडीशी दब दबलेली आहे, त्याच्यामुळे आपण ती व्हेरायटी मोडलेली आहे. त्या ठिकाणी अर्धा एकर भाग असेल. आता ते हे जे आहे साधारण आपलं अडीच एकर शेत असेल. अर्धा एकरमध्ये आपण काहीच पेरलं नाही, त्याच्यामध्ये सध्याला आपल्याला भाजीपाला वगैरे लावायचा आहे. तर अशी कंडिशन आपल्या सोयाबीनची आहे.
शेंगाचं प्रमाण भरपूर दिसत आहे. एका ठिकाणी तीन बियाचं म्हणतो आपण नेहमीच. बघू शकता, तीन चार तीन चार दोन तीन चार दोन तीन चार दोन, जबरदस्त.